आज 26 नोव्हेंबर हा भारत देशातील सुवर्ण दिन आहे, कारण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान आपल्या देशाला दिलेलं आहे. भारत देश हा 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, परंतु खऱ्या अर्थाने भारत देशाला स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता हे संविधान जेव्हा भारत देशामध्ये लागू झाले तेव्हा भारत देशाला हे सर्व हक्क, अधिकार, कर्तव्य सर्व काही मिळाले आहे. भारत देशातील बहुजनांमध्ये समानता यावी, भारत देशामध्ये उच्च नीचता नसावी, भारत देशामध्ये सर्वांना समान अधिकार असावेत, सर्वांचे जे काही कर्तव्य आहेत महिलांचे, पुरुषांचे, उच्च नीच असं नसावं, हे जे भारत देशामध्ये बाबासाहेबांचं अपेक्षित होतं, बाबासाहेबांनी जो अभ्यास केलेला होता त्यांच्या आयुष्यामध्ये ते सर्व त्यांनी त्यांचं जे नॉलेज होतं ते पूर्णपणाला लावून त्यांनी संविधान निर्माण केलं व संविधान हे भारत देशामध्ये जे आहे त्यामुळे आज भारत देश हा एकजूट आहे. भारत देश हा विविध धर्माचा, विविध जातीचा, विविध पंथांचा, विविध भाषेचा असूनही भारत देशामध्ये आज जो एकता आहे भारत देशामध्ये ती केवळ आणि केवळ संविधानामुळे आहे. आज आपल्याला भारत देशात जे संविधान लागू झालेलं आहे 1949 रोजी, परंतु आजही आपल्याला त्यामध्ये काय आहे, त्याच्यात काय काय आपल्याला जाणलं पाहिजे हे आपण सर्वांनी जाणून घेणं गरजेचं आहे. आज संविधान दिनानिमित्त आपण एवढा निर्णय घेऊ शकतो की मोदी साहेबांनी जे हर घर तिरंगा केला ह्या 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त, त्याचप्रमाणे आपणही जे पण स्वतःला बाबासाहेबांचे अनुयायी म्हणतात, जे पण स्वतःला ह्या भारत देशातील नागरिक म्हणतात, त्या सर्वांनी हा भारत देशातील संविधान हा महान ग्रंथ आहे व तो आपल्या घरात असला पाहिजे व त्याच्यामध्ये जे काय आहे त्याचं पारायण झालं पाहिजे, ते सर्वांनी स्वीकारलं पाहिजे, त्याच्यामध्ये जे काही न्याय, हक्क, अधिकार आहेत ते जाणून घेतले पाहिजेत, म्हणजेच खऱ्या अर्थाने आपण भारताचे नागरिक झालो असं आपल्याला म्हणता येईल. आणि आज संविधान दिनानिमित्त सर्व भारत देशामध्ये जो उत्साह साजरा केला जात आहे, संविधानाचं जे जनजागरण होत आहे, त्यामधून संविधानाचा प्रचार आणि प्रसार हा झालाच पाहिजे व तसा तो फक्त एक दिवस न होता आपल्याला दररोज संविधानामध्ये जे काही शिकवलेलं आहे, म्हणजे संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीने कसे जगावे, कसे वागावे, कसे बोलावे, कसे कोणाशी कसे शिक्षण घ्यावे हे त्या संविधानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ज्यांना कोणाला याचं नॉलेज नाही आहे त्यांनी नक्की नॉलेज घ्यावं, म्हणजे त्यांना कळेल की संविधान काय आहे. MPSC UPSC मध्ये जे विद्यार्थी शिकतात त्यांना संविधानाचं महत्त्व कळतं. बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे ते त्यांना कळतं. परंतु सर्वार्थाने जे बाहेरचे लोक आहेत त्यांना खरं तर मी म्हणू इच्छित नाही आहे, परंतु ते अज्ञानीच म्हणावं लागेल. ज्यांनी जर संविधानाचं ज्ञान घेतलेलं नाही तर ते नक्की अज्ञानी आहेत. त्यांनी संविधानाचं ज्ञान घ्यावं, त्याप्रमाणे स्वतःचे हक्क अधिकार घ्यावेत व फक्त हक्क अधिकार न दाखवता बाबासाहेबांनी कर्तव्यही दिलेली आहेत तर ते कर्तव्यही पूर्ण केली पाहिजेत. बघा, हक्कासाठी सगळे लढतात, अधिकारासाठी सगळे लढतात, उभे राहतात. आम्हाला हा हक्क दिलाय संविधानाने, आम्हाला हा अधिकार दिलाय संविधानाने, परंतु आमची ही कर्तव्यही आहेत संविधानाने दिलेली, हे पण आपण जाणलं पाहिजे व हे आपण सर्वांनी मिळून हक्क, अधिकार, कर्तव्य, त्याचप्रमाणे सर्व भारतीय नागरिकांनी स्वतःला एकमेकाचे बंधुभाव निर्माण झाला पाहिजे. एकमेकांमध्ये तेढ न होता एकमेकांमध्ये प्रेम जर संविधानाप्रमाणे जर आपल्यामध्ये प्रेम निर्माण झालं तरच आपला भारत देश हा जगामध्ये एक नंबरचा देश म्हणून ओळखला जाईल. तसे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जगातील सर्व देशांनी सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी दिलेली आहे व त्यांनी लिहिलेलं जे संविधान आहे ते संपूर्ण देशामध्ये नंबर 1 वर आहे आणि संपूर्ण देश हा ह्या संविधानाचा अभ्यास करून आपल्या संविधानामध्ये जर काही तरतुदी असतील, जर काही कमतरता असतील तर त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, असे माझ्या वाचनात आलेलं आहे. तर हे जे सत्य जर असेल हे, तर बघा आपण नशिबवान आहोत की आपल्या देशाला एवढं मोठं संविधान मिळालेलं आहे, एवढे मोठे व्यक्ती आपल्या देशामध्ये निर्माण झालेली होती आणि त्यांचे जे गुण आहेत ते आपल्यामध्ये उतरवण्याचा आपण 100% प्रयत्न केला पाहिजे. एवढंच मी बोलते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.